माझ्या छोट्या दोस्तांनो, Smart Learning with Sangharsha या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत स्वागत स्वागत. माझ्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन पटकन क्लिक करा. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित या पाठ्यपुस्तकातील सप्ताहाचे वार हा घटक कार्टून ॲनिमेशनद्वारा मनोरंजक पद्धतीने शिकणार आहोत. सप्ताहाचे वार तुम्हा सर्वांना माहीतच आहेत. चला तर मग माझ्याबरोबर मोठ्याने वाचा. सप्ताहाचे वार: रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. शनिवार नंतर पुन्हा रविवार येतो. अशा प्रकारे सप्ताहाचे एकूण 7 वार असतात. आता पुढील सारणी पाहूया. पुढील सारणीत वार व त्या वारी खेळले जाणारे खेळ यांची नावे दिली आहेत. चला आपण सर्वांनी वाचूया. वार आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. आणि त्या वारी खेळले जाणारे खेळ आहेत खो खो, लंगडी, विटीदांडू, लपाछपी, लगोरी. वरील सारणी पाहून प्रश्नाचे उत्तर चौकटीत लिही. प्रश्न पहिला आहे, मुले मंगळवारी कोणता खेळ खेळतात? चला तर सारणी पहा आणि सांगा बरं, मंगळवारच्या खाली कोणता खेळ लिहिला आहे?
लंगडी. मुले मंगळवारी लंगडी हा खेळ खेळतात.
खूप छान उत्तर दिले तुम्ही. चला प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न 2, लपाछपी कोणत्या वारी खेळतात? पहा बरं, लपाछपीच्या वर कोणता वार लिहिला आहे?
गुरुवार. गुरुवारी लपाछपी खेळतात.
वा, तुम्ही तर खूप हुशार आहात. बघूया आता तुम्हाला तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर येते का? प्रश्न तिसरा, मुले आज खो खो खेळली तर उद्या कोणता खेळ खेळतील? मुले आज खो खो खेळत आहे म्हणजे आज कोणता वार असेल?
सोमवार.
आज सोमवार आहे तर उद्या कोणता वार असणार आहे?
मंगळवार.
मग आता मला सांगा, जर आज सोमवार आहे, मुलं खो खो खेळत आहे, तर उद्या कोणता खेळ खेळत असतील?
सोमवार नंतर मंगळवार येतो. मंगळवारी मुले लंगडी खेळ खेळतात, त्यामुळे उद्या मुले लंगडी खेळ खेळत असतील.
एकदम बरोबर, अगदी अचूक उत्तर दिलं तुम्ही. प्रश्न चौथा वाचा बरं माझ्याबरोबर. मुलांनी काल लंगडी हा खेळ खेळला तर आज कोणता खेळ खेळतील? मुलांनी काल लंगडी हा खेळ खेळला म्हणजे कालचा वार कोणता होता?
मंगळवार.
काल मंगळवार होता म्हणजे आजचा वार कोणता असणार आहे?
बुधवार.
आज बुधवार आहे तर आज मुले कोणता खेळ खेळतील?
आज मुले विटी दांडू हा खेळ खेळतील.
अरे वा बालमित्रांनो, तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी अचूक दिलीत. सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. आता आपण पुढील सारणीकडे वळूया. पुढील सारणीत कोणती गंमत दिली आहे, चला तर पाहूया. सारणीमध्ये शनिवार, रविवार, सोमवार 3 वार दिले आहेत. आज रविवार असेल तर काल कोणता वार होता?
शनिवार.
उद्या कोणता वार असेल?
सोमवार.
काल, आज, उद्या दर्शवणारी वाक्य या सारणीमध्ये दिली आहेत. आज शाळेला सुट्टी आहे. काल शाळेची सहल गेली होती. उद्या नेहमीप्रमाणे शाळा असेल. या वाक्यांमध्ये आहे, होती, असेल हे कालदर्शक शब्द आलेले आहेत. याप्रमाणे तुम्हीसुद्धा आज कोणती कृती केली, काल कोणती कृती केली होती व उद्या काय करणार आहात या प्रकारची वाक्ये वहीत लिहा. बालमित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक गंमत सांगणार आहे. चला तर पाहूया. चला समजून घेऊ. बालमित्रांनो, आपण सप्ताहाचे वार पाहिले. सप्ताहाला बोलीभाषेत आठवडा म्हणतात, कारण एका वारापासून मोजणी चालू करून सुरुवातीचा वार पुन्हा मोजला की 8 वार मोजले जातात, म्हणून त्याला आठवडा म्हणतात. जसे आपण रविवारपासून मोजायला सुरुवात केली, शनिवार नंतर पुन्हा रविवार आला. अशा प्रकारे कोणत्याही वारापासून मोजायला सुरुवात केली असता पुन्हा तोच वार येतो, त्यामुळे त्याला आठवडा म्हटला जातो. तुमच्या गावात सप्ताहातून एका वारी भरणाऱ्या बाजाराला तुम्ही आठवडी बाजार म्हणता की नाही? आता तुम्हाला नक्कीच समजले असेल आपण सप्ताहाचे 7 वार असूनही त्याला आठवडा का म्हणतो. बालमित्रांनो, आजचा हा घटक शिकण्यात तुम्हाला मज्जा आली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही मनोरंजक पद्धतीने गणित शिकता येईल. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.